नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बार्टी मार्फत विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता जी सीईटी घेण्यात आलेली होती तिचा निकाल जाहीर झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बार्टीचा पोलीस भरती संदर्भात जाहीर झालेला निकाल. तर बघूया, यामध्ये बघा हा 893 पोस्ट होत्या जनरलसाठी, 893 जागांसाठी कट ऑफ लागलेला आहे 98.10 इतका. त्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये 179 जणांची निवड इथे करण्यात आलेली आहे. वुमन कॅटेगरीत बघा 418 एकूण पोस्ट होत्या वुमन कॅटेगरीमध्ये, त्यात कट ऑफ लागलेला आहे 93.67 इतका आणि वेटिंग लिस्टमध्ये 83 महिलांची निवड झालेली आहे. दिव्यांग या कॅटेगरीसाठी इथे जागा नव्हत्या. त्यानंतर बघा ऑर्फन कॅटेगरीमध्ये टोटल 14 पोस्ट होत्या, वेटिंग लिस्टमध्ये 3 जणांची निवड करण्यात आलेली आहे आणि ऑर्फन मध्ये कट ऑफ लागलेला आहे 91.39% इतका. त्यानंतर वंचित मध्ये टोटल पोस्ट होत्या 70, वेटिंग लिस्टमध्ये 14 जणांची निवड झालेली आहे आणि कट ऑफ लागलेला आहे 92.76. अशा पद्धतीने पोलीस भरतीमध्ये टोटल पोस्ट होत्या 1395 आणि यांचा हा निकाल आणि वेटिंग लिस्ट जाहीर झालेली आहे. तुम्ही बार्टीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन हा निकाल बघू शकताय आणि आपलं नाव या यादीमध्ये चेक करू शकताय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीला आत्ताच फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.